नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 50,000चे अनुदान इथं जमा होणार आहेत. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव की नाही कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार यादी कशाप्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान जे की 50,000ची रक्कम तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येते, तर त्याची यादी व लिस्ट कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे व पाहायची आहे, तर त्यानंतर त्याची KYC कशाप्रकारे करायची आहे जेणेकरून तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून 50,000ची रक्कम इथं जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं जी काही योजना आता शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आलेली आहे, तर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 2019, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ जे की आता यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. शेतकरी कर्जमुक्ती योजना, जर तुमच्याकडे युजर ID आणि पासवर्ड असेल, कॅप्चा असेल तर तुम्ही इथून लॉग इन करू शकता किंवा तुम्हाला जे आहे आता दुसऱ्या प्रोसेसने तुम्हाला तुमची जी काही लिस्ट आहे ते पाहता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथून जे आपण एक ID open करून घेऊया. तर इथे तुम्हाला CSC जी काही ID असणे आवश्यक आहे तरच तुम्ही यामधून चेक करू शकता लिस्ट. तर इथे तुम्हाला CSC ID टाकायची आहे, कॅप्चा टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड आहे CSCचा इथून टाकू शकता. जर तुम्ही पासवर्ड विसरला तर तुम्ही फॉरगेट पासवर्डसुद्धा इथून करू शकता. तर मी माझी ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही इथं बघू शकता लोडिंग घेत आहे, तर थोडी इन्फॉर्मेशन इथे मी ब्लर केलेली आहे. तर इथं तुमची जी काही CSC ID आहे ते तुम्हाला इथे शो करेल. तर तुम्ही पोर्टल ओपन झाल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ, तर आता शेतकऱ्यांची यादी आपण इथून चेक करणार आहोत. त्याचप्रमाणे इथून तुमचे जे काही Aadhaar authentication of loan account, तर तुम्ही इथून तुमची KYC करू शकता. KYC केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 50,000ची रक्कम इथून जमा होते. तर यासाठी तुम्हाला आता 3 डॉट, तुम्ही इथे 3 रेषा बघू शकता, या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर आता आपल्याला भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं शो करेल. तर इथे तुम्ही आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड, त्यानंतर युजर मॅन्युअल, त्यानंतर बायोमेट्रिक. तुम्हाला बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची KYC केल्यानंतर DBTच्या माध्यमातून 50,000ची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. तर आता लिस्ट कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर त्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं दिसेल. आधार प्रमाणीकरणासाठी यादी डाउनलोड, तर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला इथं शो करेल. तर तुम्ही ती यवतमाळ जिल्ह्याची लिस्ट बघू शकता. तर यवतमाळमधील जेवढे तालुके व गावाची यादी आहे ती इथं तुम्हाला शो करेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही पहिली यादी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, त्यानंतर जे काही पेंडिंग यादी आहे तर ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर ऑन होल्ड म्हणजे होल्डिंग आहे, तर त्याची आधी काही अपडेट आलेली नाही, त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर सर्वात पहिले आता तुम्हाला या यवतमाळ जिल्ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जर तुम्हाला पाचवी लिस्ट पाहिजे असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला गावाची जी काही लिस्ट आहे इथं ओपन होईल. तुमचे जे काही गाव आहे ते गाव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता डाउनलोडचं एक ऑप्शन येत असेल, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता त्याची जी काही लिस्ट आहे तिथं डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इतर याची थोडी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी मी ब्लर केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती जणांचे नाव आहे, काय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची व जिल्ह्याची व तुमची यादीमध्ये नाव आहे की नाही ते इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे जे तुम्हाला हवी असलेली तुम्ही डिटेल्स इथून ज्या डाउनलोड करून घ्या किंवा तुमची जी काही लिस्ट आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये बिलॉंग करता, होल्डिंग लिस्ट इथून ज्या तुम्ही इथून चेक करू शकता. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व पीक विमा, PM किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल व त्याचे पैसे जर तुमच्या बँक खात्यात जमा होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे जे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून जे काही 50,000चे अनुदान प्रोत्साहनपर अनुदानाची यादी घरबसल्या डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला याची KYC करायची असेल तर 50,000ची रक्कम तुमच्या बँक खात्यात मिळवायची असेल तर तुम्हाला KYC करणे आवश्यक आहे. तर KYC कशा प्रकारे करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर जे काही लाडका शेतकरी योजनासुद्धा आलेली आहेत तर त्याचे जे काही बेनिफिट्स आहे, GR आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर पंपसाठी सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. त्यानंतर तारकुंपनसाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तर शेतीविषयक जे काही सर्व अपडेट्स येतात तर सर्वात पहिले आपल्या OMT information tech आपल्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही तुमची यादी डाउनलोड करू शकता. Thank you.